एक बाई पडली उतानी, तिला धरलंय बारा भूतानी. एक बाई पडली उतानी, तिला धरलं बारा भूतानी. एक बाई पडली उतानी, तिला धरलं बारा भूतानी. आजचा व्हिडिओचा असा आहे भाऊ, तुम्हाला नवल वाटन, चमत्कार वाटन, पण हा रिअल गोष्ट आहे. एक बाई धरली भूतानी, एका नाही तर बारा भूतानी धरलं. काहून तर एक बाई झोपली उतानी आणि तिला धरलंय बारा भूतानी. बारा भूत ते काय म्हणतात ना की बुवा इकून लागलं तिकून लागलं, इकून बिलगलं तिकून घोळसलं, ते भूत नाही. आपल्या आतले भूत, आपल्या शरीरातले भूत, शरीरातले भूत बिमाऱ्या व्याध्या. आमचे आजोबा सांगायचे, शरीर हे दुःखाचं कोठाड, कोठाड आहे होय दुःखाचं. आतमध्ये मरणाचे दुःख भरलेले हे शरीरात. जेवढं जपसान जेवढं सांभाळसान तेवढं चांगलं, नाही ते हे दुःखाचं कोठाडे, हे मातीत गेल्याशिवाय राहणार नाही, आजोबा सांगायचे. तर खरं आज ते तुम्हाला सांगू राहिलो की एक बाई धरली भूतानी, बारा भूतानं. काहून तर एक बाई झोपली उतानी आणि तिला धरलं बारा भूतानी. हे बारा भूत हे आपल्या व्याध्या आहे, आपल्या बिमाऱ्या आहेत. ह्या सांगू राहिलं त्या बारा बिमाऱ्यातल्या आहे ना, फक्त एक बिमारी सांगतो, ती बाई उतानी झोपली म्हणून. माया माय बहिणी, काकू, काक्या, ताई, बाई, माई, ज्या काही माया ऐकत असतील, व्हिडिओ पाहत असतील, या सगळ्यांना सगळ्यांना माझा नमस्कार बरं का ताई. भाऊ तुम्हाला बी नमस्कार, ताई तुम्हाला बी नमस्कार. आजचा व्हिडिओचा असा आहे ना की एक बाई झोपली उतानी आणि तिला धरलं बारा भूतानी. बारा भूतं म्हणजे आपल्या व्याधी आहेत, त्यातली एकच व्याधी सांगतो, कारण व्हिडिओ लय लांबा होतो आणि लय लांबा झाला की लोक मग काय म्हणतात की बा पांचट गोष्टी आहे, आणि ते व्हिडिओ बंद करून टाकतात. आणि मग चांगलं असलं त्याच्यामध्ये सांगेल बी ते बी तरी कोणी ऐकत नाही, मग बंद करून टाकतात बुवा. तर माझी एक इच्छा आहे की बुवा व्हिडिओ बंद करायच्या अगोदर सगळं सांगून टाकाव, मग भले बंद का करेना, बरोबर ना. तर काय आहे ना, बयाची जात दिवसभर राब राब राबती, मग बाई कुठली असो, खेड्यातली असो, शहरातली असो, शहरातल्याच्या बाईच्या मागं शहरातल्या प्रकारचेच कामं असतात, खेड्याच्या बाईच्या मागं खेड्या प्रकारचे कामं असतात, पण कामं असतात. शहरातली बाई बी कामातून काही ढिल्ली नाही आणि गावाकडली बाई बी काही कामातून ढिल्ली नाही. त्या माय मावल्या मागं हमेशा कामच आहे, आणि त्या कामात दिवसभर काम धंदा करून राब राब राबून त्या बाईवर जेव्हा रात्री धरणीला अंग टाकायचा टाईम येतोय, आपला अंग टाकायचा झोपायचा टाईम येतोय, त्या टायमाला त्या बिचारीला मी झोपून कसे राहिले याचं बी ध्यान नाही राहत.
तर सांगायचं तात्पर्य बा एवढंच आहे की माय मावल्यानं ध्यान द्या. आपण झोपतो कसं? अहो प्रत्येक दिवशी तर आपलं प्रत्येक गोष्टीकडे ध्यान असतंय. घरातला व्यक्ती कसा वागतोय, पोरग कसं वागतंय, नवरा कसा वागतोय, शेजारी पाजारी कसे वागतेत, याच्यावर आपलं बारकाईनं ध्यान असतंय. पण कधीतरी आपल्या स्वतःच्या शरीराकडे बी ध्यान द्या, शरीराकडे बी ध्यान द्या, कारण ते शरीर आपलं आहे. आपण लोकांसाठी तितकं ध्यान देतो का नाही, मग आपल्या शरीरासाठी ध्यान दिलं मग काय उरालं? म्हणून सांगणं चाललं की बुवा आपल्या शरीराकडे ध्यान द्या. आपण काय करतो, रात्री झोपताना टाकले आथुरणं टाकले ना, शहरात तर टाकेलच बेड आहेत, गावाकडे टाकावं लागते, टाकले की दिले हातपाय ताणून झोपले. कोणी बी घरातला प्रत्येक मेंबर हा टर बिलकुल पंखा चालू करून दिला, ए सी चालू करून दिली, आपलं कूलर फॅन जे काय असेल ते चालू करून दिलं, झोपले. पण नुसतं झोपू नका हे आपलं म्हणणं आहे बाबा. व्हिडिओ त्याच्यासाठी त्या बारा भूतापैकी एका भूताचं सांगू राहिलं तुम्हाला, तो एक भूत आहे म्हणजे ग्याफ, तो एक भूत ग्याफ आहे, अति त्रासदायक आहे. पहा काय होतंय, बाईच्या जातीनं जर एका बाजूवर ह्या बारगाडावर जर झोपलं ना, एवढी का उशी घ्या ना, ह्या याच्यावर झोपलं म्हणजे मुंडकं तारंगतं, तर मग या मुंडक्याखाली द्या बा उशी. या बारगाडावर झोपले असेल तर या बारगाडावर घ्या उशी. पण बाईच्या जातीने शक्यतोवर करवट घेऊनच एका एका बारगाडावरच झोपायला पाहिजे असं माझं मत आहे. आणि असं मी इतराकडून बी थोडंफार येत आहे कानावर, ऐकावं लागतंय, बरोबर आहे ना. सगळेच काही परिपूर्ण नसतात, म्हणून मला मी बी काही परिपूर्ण नाही, मी याचं त्याचंच ऐकतो देवा, जे काही समजेल आपलं खरं आहे तर मग बा हे माझ्या बी मित्रापर्यंत जायला पाहिजे, माझ्या बहिणीपर्यंत जायला पाहिजे, माझ्या भावापर्यंत जायला पाहिजे, म्हणून मी सांगायचा प्रयत्न करतो बा. तर काय आहे ना, ज्या टायमाला बाईची जात थकून भागून येते आणि अंग टाकती तर डायरेक्ट पाठीवरच अंग टाकून देते. पाठीवर अंग टाकल्यानंतर टाका ना तुम्ही, काय हरकत नाही, झोपा, झोपायचे तर झोपा. डॉक्टर बी सांगतात की चटई आथरा, पोतं आथरा, त्याच्यावर सवान हातपाय ठेवून असं मस्त झोपा. पण आपल्याला एक सवय असते, आपल्याला तशी झोपच येत नाही, बरोबर आहे ना. आपल्याला पाहिजे एवढं गाबाळं, एवढं उशी पाहिजे डोक्याखाली, बरोबर आहे ना. आपण डोक्याखाली उशी घेतल्याशिवाय ना, हातापायाची आडी टाकल्याशिवाय आपल्याला झोपच येत नाही. काय येते तुम्हाला, आपल्याला नाही येत बा. पण चला आपण माणसात जाते, माणसात जाते सोडा, पण बाईच्या जातीचा आजचा व्हिडिओ हा माझ्या बहिणीसाठी आहे. कसं आहे ना, ते आपण ज्या टायमाला पाठीवर झोपतात बाया आणि एक एवढं मोठी उशी घेतात, त्या टायमाला मुंडकं आहे ना असं होतंय, होतंय ना, झालंच असं ना, तुम्हाला जाणवत बी असेल की बघा ज्या टायमाला असं होतंय ना, तुम्ही एक घंटा दोन घंटे तसे जर झोपले ना तर लगेच तुम्हाला मानेचा गॅप तयार होणार.
लगेच होणार, लगेच. कारण बाईच्या जातीत हे लगेच तयार होतं. दळण करताना बाईची जात खाली पाहती, तांदूळ निवडताना काय जे असेल ते बाईच्या मागं काही एक काम नसते, लय मोठं काम असते, त्याच्यामुळं ती खाली पाहती आणि तिला लगेच गॅप तयार होतो, मानेचा गॅप. मग काय ना, कुत्र्यासारखा पट्टा गंज वापरा वापरा, आपण म्हणत नाही बा कुत्र्यासारखा का पट्टा, जर म्हणलो असतं तर क्षमा मागतो, पण काय आहे ना, तो पट्टा वापरा. मग पट्टा वापरा, चांगलं चांगलं वाटत नाही, पाहुणं रावळं अमुक तमुक गल्लीतले शेजारी पाजारी चांगलं वाटतं का हो पट्टा लावून? आणि पट्टा बरं ठीक आहे, पट्टा लावू द्या, लोकांचं काय घ्यायचं याच्या आपल्याला आपल्या जीवासाठी आपण पट्टा लावू, पण ते लावला तर मग नीट झालो का आपण? लावा ना, लावला तर नीट झालो का? कतई नाही. आपण पट्टा लावला तर नीट झालो नाही, हे आपल्या मनाला समजवेले फक्त की मुंडका असं ठेवा, असंच पहा, असंच पहा, फक्त हे आपल्याला समजवेले. बाकी आपल्याला गुण काहीच नाही, रुपयाचा गुण नाही. आपल्याला कच कच इंजेक्शन देतात, इतक्या मोठ्या गोळ्या हवाली करून देतात, मरणाचा खर्च आहे, गॅपवाल्याला समजतंय मरणाचा खर्च आहे. हे करा, एम आर I करा, सी टी स्कॅन करा, पाव द्या त्याच्यात, जे काय म्हणते एक्सरे करा, पाव द्या त्याच्यात, खर्च मारण्याचा आहे बरं का, खर्च मारण्याचा आहे, गुण पाच पैशाचा नाही. म्हणून त्या बारा बारा भूतापैकी एकच भूत सांगणं चाललंय फक्त हे, फक्त मानेचा गॅप. आणि त्या माऊलीच्या मागं मानेचा गॅप तर आहेच आहे, वाकल्यानं काम केलं सुद्धा त्याच्या पाठीतला गॅप आहे. काय म्हणणं आहे? मानेचा गॅप आहे, पाठीचा गॅप आहे, तिच्या भोवती सगळी गॅपच गॅप आहेत. म्हणून मग सांगणं चाललंय की बाबा बाईच्या जातीनं आपल्या शरीराकडे बी थोडं ध्यान द्या. एक बाई झोपली उतानी, एक बाई पडली उतानी आणि तिला धरलंय बारा भूतानी. बारा भूत आहे भाऊ, त्यातलं एकच भूत आहे फक्त हे, आणि महाभयंकर आहे. एकदा ज्याला गॅप पडला ना त्यालाच फक्त विचारा की हे कशी हकीकत आहे भाऊ. चालता येत नाही, बोलायला कोणाला मन होत नाही, हे डोक्याचं पूर्ण दुखत राहते पाठाडापासून. तुम्हाला काय ज्याला आहे त्याला विचारा फक्त. आणि हे काय आहे ना, हे हे आमच्या बी घरी आहे बरं का, हे कुठं ना आमच्या बी घरी आहे, पण मग आमच्या घरी जावं त्याच्या वंशी तवा कळे. आता आपल्याला कळलं की बा घरातल्याला काय काय वेदना होत्यात, मग ह्या माय बी माय बहिणीला होत असतील, काका काकू होत असतील ना, बहिणीला ताईला माईला होत असेल ना, म्हणून यायच्या बी कानावर घाल. झोपताना फक्त एवढं ध्यानात घ्या माय बहिणी हो, डोक्याखाली एवढं मोठं गबाळ घेऊन झोपू नका. कोणी घेऊन नाही जात तुमच्या पैसे आदलेलं. कदाचित त्याच्यामध्ये जर तुम्ही एवढाले बंडलं ठेवलं असेल तर, आजकाल बंडलं भाऊ धकाधकीच्या जीवनात कोणाकडे बंडलं नाहीत, पण तुम्हाला वाटत असेल बा तुमच्याकडे बंडलं आहेत तर चांगली गोष्ट झाली बाबा. बंडलं हो काही हो, तुमच्याकडे सोनं नाणं एवढं मोठं गबाळ बांधून तुम्ही जर उशाखाली घेत असेल ना तर घ्या बाबा घ्या, मग काय म्हणणं नाही घ्या, पण एका बरगाडावर झोपून बी ते गबाळ तुमच्या डोक्याखाली येतंय ना. इकडल्या बारगाडावर झोपले तरी तुमचं गबाळ तुमच्या डोक्याखाली येतंय ना. पण मग पाठीवर झोपूनच गबाळा डोक्याखाली काय घ्यायचं काम आहे? मस्त पाठीवर झोपायचंय आणि लगे एवढा मोठा गबाळ का डोक्याखाली घ्यायचंय, पाय जमा करून घ्यायचेत, पाठीचा बी घ्या पण मणक्याचा गॅप घे मग बारा, हे बारा भूत त्यातलं एक भूत लगेच चिटकून घेतं तुम्हाला, बरोबर आहे ना? सांगायचं भाऊ मला फक्त एवढं सांगू वाटलं की हे बारा भूत आहे बरं का, या बारा भूताला जपा.
हे भूत लय मोठं आहे. मानका, मग पाठीचा ग्याप, मग बायाच्या मागं पोटातलं, आत छातीतलं, लय मोठे आ लय मोठे दुखणे बाबा बायाच्या पाठीमागं. माणसामागं पण माणूस कसा आहे, उचल टप्पूचे कामं करणे माणसाच्या मागं असतात. दिवट्याला जात असतील मय भाऊ, काही शेतकरी बांधव मय शेतीतले का माणसाचे कामं कसे असतात, उभ्या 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 हे राजा उभ्यानंच सगळा खेळ. पण बायाच्या जातीमागं तसं नाही. बाईचे कामं हे सगळे बसून लवण्यानं, त्याच्यामुळं त्याला लवणी पडून दिवसभर काम केलं की वाजले बारा बाईच्या पाठीत पडला ग्याप, खाली मुंडकं करून काहीतरी कामं केले की मानेचा ग्याप. त्याच्यासाठी फक्त एक म्हणायचे मला, ऐका मग ऐका, हे बा मी जे बोलू राहिलो मला माहिती आहे शंभर टक्क्याच्या वर सांगतो तुम्हाला, एकाला बी पटेल नाही, नाही ना पटेल, पण नसू द्या पटेल. मग कर्तव्य होतं सांगायचं की बुवा यायच्या कानावर घालाव, सुधरले तर असे नाही बरं का, असे सुधरले तर नाही, असं सुधरणं काही कामाचं नाही भाऊ. चालावं लागतंय सकाळ संध्याकाळ चालावं लागतंय. फक्त एवढं सांगतो मी. आणि मग जसं जे काय मग बकवास असेल ते वाटत असेल तुम्हाला ते थांबवतो. धन्यवाद.